हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला इथं आपलं दुपारचं रुटीन शेअर करते. तर इथं चालू आहे करंजा. तर भाजीचा चमचा भरून तूप घेतलं आहे आणि रवा छान भाजून घेते बारीक गॅसवर. जाडबुडाची कढई आहे आणि जाडबुडाच्या कढईतच रवा भाजायचा. लाडूंना पण असंच छान भाजून घ्यायचा रवा आणि करंजांना पण असंच भाजायचा. तर रेसिपी एवढ्या लेट का येते आहे, तर लहान बहिणीची थोडी तब्येत खराब होती माझ्या. 3 दिवस ती ॲडमिट होती इथं, म्हणजे आमच्या इथं घरी. तर तिच्या पायात आहे ना खिळा घुसला होता, तर त्याचं खूप मोठं इन्फेक्शन झालं. मग तिचं छोटंसं ऑपरेशन केलं. मग त्यामुळं रेसिपी द्यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल सॉरी. तर चला इथं मी रवा चाळून घेतला. तर तुम्हाला दाखवलं, आधी चाळून घेतला मी, नंतर तुमच्याशी शेअर केलं. तर कुठलाही पदार्थ मार्केटमधून जर आणला तर पॅकिंग जरी असला तरी चाळूनच वापरायचा. तर मी रवा, मैदा, बेसन पीठ, ज्या ज्या वस्तू आपल्या घरातल्या खाद्यपदार्थ आहे सर्व चाळूनच वापरते. इथं चाळणीने छान रवा चाळून घेतला आणि बारीक गॅसवर रवा भाजून घ्यायचा गुलाबी कलर होईपर्यंत, छान सुगंध येईपर्यंत. आणि छान पूर्ण घरात सुगंध पसरतो, मग तेव्हा कळतं आपल्याला की नाही रवा भाजला आहे. तर बघा हा खूप वाईट दिसतो आहे. आणि इथं सुनबाई 4 वाट्या दिल्या होत्या मी तिला खोबऱ्याच्या किसायला. तर एक किलो रव्याला 4 वाट्या असं प्रमाण घेतलं होतं. इथं जायफळ आहे, वेलची पूड, जायफळ याची पूड करून घेणार आहे मिक्सरला. आणि वेगवेगळे करायचे, आपल्याला नेहमी उपयोगी येतं. इथं काजू, बदाम, चारोळे, बेदाणे किंवा मनुके, तर एवढे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. त्याचे छान भरड करून घेणार आहे मी काजू बदामाची आणि जायफळ पूड छान करून घेणार आहे. बघा इथं रव्याचा कलर बदलला आहे, जो आपला चाळून घेतलेला आहे तो व्हाईट दिसतो आणि हा छान बदामी कलरचा दिसतो. तर या स्टेजला रवा आला का मग गॅस बंद करायचा आणि पसरट भांड्यात काढून घ्यायचा रवा, म्हणजे थोडा थंड होतो. तर इथं मी छोटं घमेलं घेतलं आहे स्टीलचं. आणि मी कुठलेही पदार्थ करताना किंवा बॅटर भिजवताना कुठलंही पण इडलीचं, डोशाचं, तांदूळ असं काही, तर मी स्टीलच्या भांड्यांचा वापर करते. चला इथं 4 वाट्या खोबरं घेतलं आहे, म्हणजे पावशेर रव्याला 1 वाटी हे प्रमाण घेतलं आहे. तर 1 किलो रव्याच्या करंज्या करायच्या म्हणून 4 वाट्या घेतलं. तर दोन बॅचमध्ये मी रवा खोबरं भाजून घेते. आणि तूप तेल काही वापरायचं नाही भाजायला, फक्त खोबरंच घ्यायचं भाजायला.
चला, इथं खोबरं मी आता काढून घेतलं आणि खोबरंही छान जास्त म्हणजे हे नाही करायचं, लाल नाही करायचं, मध्यम याच्यावर भाजायचं खोबरं पण छान कलर येऊ द्यायचा. तर इथं मी 4 पोहे खायचे चमचे खसखस घेतली आहे. म्हणजे पावशेर रव्याला 1 चमचा खसखस पोहे खायचे, तर 4 चमचे खसखस, ती पण तेल तूप न वापरता भाजून घ्यायची मस्त. इथं तूप घेतलं परत मी गावठी तूप, त्यात काजू, बदाम, चारोळे आणि खिसमिस किंवा बेदाणे किंवा मनुके असं छान फ्राय करून घ्यायचं. याचा पण कलर बदलेपर्यंत फ्राय करायचं बारीक गॅसवरच. खूप छान असं छान कलर येतो बघा, किती छान कलर आला. आणि ह्या स्टेजलाच राहू द्यायचं, बारीक गॅसवरच करायचे सगळे पदार्थ. छान कलर येतो, जास्त जळत पण नाही आणि जास्त कच्चे पण राहत नाही. तर आपल्याला करंज्या ह्या किमान 15 दिवस टिकतील या पद्धतीने आपलं हे सारण आहे. तर तुम्हाला जर 2 किंवा 4 दिवसासाठी जर ठेवायचं असेल तर मग तुम्ही खोबरं नाही भाजून घेतलं तरी चालेल, पण नंतर करंजीला आहे ना असं थोडं वास मारतो, म्हणून मग खोबरं आणि ड्रायफ्रूट सगळे छान भाजूनच घ्यायचे. इथं मिक्स करून घेते आता मी. तर यात टाकायचे आपल्याला वेलची पूड आणि जायफळ पूड आणि किंचित मीठ टाकायचं. कुठल्याही गोड पदार्थाला मीठ वापरायचं, छान लागतो पदार्थ. चला आता इथं मी सर्व खोबरं टाकून घेतलं आणि 1 किलोला 300 ग्रॅम अशी साखर घेतली आहे. तुम्ही निम्म्याला निम्मा घेऊ शकता किंवा तर इथं मी 300 मला कमी वाटली, मी परत 100 ग्रॅम वाढवली, तर अशी 400 ग्रॅम साखर घेतली, कारण खोबऱ्याचं प्रमाण वाढलं आहे आपलं. तर मग 1 किलो रव्याला 400 ग्रॅम साखर एकदम परफेक्ट माप आहे, जास्त गोड पण नाही आणि जास्त हे पण नाही. बघा इथं मी वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेतली, छान मिक्स करून एक रात्रभर ठेवणार आहे मी हे बॅटर, म्हणजे आपल्या रव्याचं सारण छान मिक्स करून घ्यायचं आणि शक्यतो थोडा वेळ बाहेर असंच ठेवायचं मोकळं, आणि जेव्हा आपण हे करू तेव्हा मग पॅक झाकण ठेवायचं. चला, हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. तर इथं मी मैदा चाळून घेतला, इथं किंचित सोडा घेतला आहे मी, खाण्याचा सोडा, गावठी तूप घेतलं मी पोहे खायचे 4 चमचे आणि इथं पिठी साखर घेतली थोडी. तर पिठी साखरेने जे करंजीचं वरचं आवरण असतं ना ते पण गोड लागतं. इथं खाण्याचा सोडा आहे आणि पिठी साखर घेतली मी 2 चमचे. तर करंजी म्हणजे आतलं सारण पण गोड लागतं आणि जे वरचं पापडा असतो ना तो पण छान गोड लागतो, म्हणून मी नेहमी साखर वापरते. आणि करंजीला कलर खूप छान येतो आणि एकदम 80-70 वर्षाच्या आजी आजोबा पण खातील अशी करंजी खुसखुशीत होते. तर साखर नक्की वापरायची.
तर इथं मी पेढ्यासारखे छान गोल गोळे करून घेतले. 10 मिनटं रेस्ट केला आधी मैदा, थोडा वेळ बाजूला ठेवून दिला होता. नंतर इथं लाटायला घेतलं आहे. छान गोल नैवेद्य आपण बनवतो देवांसाठी तसे छोटे छोटे लाटून घेतले घ्यायची आणि मग सारण भरायचं चंद्राच्या आकारात छान सारण भरून आणि फिरकीनी करून घ्यायच्या, कापून घ्यायचे किंवा तुम्हाला छान ती कळी पाडायची असेल असं डिझाईन वगैरे तर तसे करू शकता. तर मी निम्म्या ह्या प्रकारच्या केल्या, निम्म्या साच्याने केल्या. तर माझ्याकडे पितळाची हे फिरकी आणि स्टीलची पण आहे, साचा पण आहे. तर असं तर जे तुम्हाला वाटेल त्याने करून घ्यायच्या. खूप छान येतात करंजा, आकार पण छान येतो आणि या पद्धतीने केल्या ना तर खूप टम्म फुगतात करंजा. तर इथं आम्ही सासू सुना हॉलमध्येच घेतल्या आहे करायला, कारण जास्त करायच्या होत्या. एवढ्या गॅसवर उभं राहून शक्य नाही आहे. मग पेपरवर टाकल्या आणि ओढणी झाकून ठेवली, कारण वर फॅन चालू होता. तर बघा इथं करंजा तर एवढ्या झाल्या आता. तर मी ताटात काढून घेते किचनमध्ये न्यायला तळायला. इथं सुनबाईने तयारी करून ठेवली होती, तेल पण ठेवलं होतं तापत आणि इथं तिने थोडे भांडे पण घासले होते चहा पाण्याचे. चला आता मी इथं तळायला सुरुवात केली आहे. मिस्टर आले बाजारवरून. तर बारीक करंजी आधी तेल तापून घ्यायचं आणि नंतर बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर होऊ द्यायचं, म्हणजे वरचं जे आहे ना ते शंकरपाळ्यांसारखं खुसखुशीत होतं. आणि नंतर मग करंजी टम्म फुगली का मग गॅस फुल करायचा, म्हणजे कलर खूप छान येतो करंजीला. चला इथं बघा किती टम्म फुगल्या आहे करंजा. तर चला दिवाळीचा लेट लेट पदार्थ, लेट लेट रेसिपी. फक्त आवडलं का कमेंट करा मात्र. आता कसं आहे, काही वेळेला आपण बघा दिवाळी झाल्यावर पण खाऊशी वाटतं करंजाना, तर मग ह्या पद्धतीच्या नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. छान ह्या कलरवरच मी आता सर्व काढून घेणार आहे. तर बघा मस्त कलर आला आहे. आणि दिवाळीचे पदार्थ शंकरपाळे, करंजा याचा आहे ना नंतर खाली आपण जेव्हा कढईतून घेतो ना तेव्हा कलर बदलतो बरं का ताईंनो. तर बघा किती टम्म फुगलं आहे. चला आता याच पद्धतीने मी सगळ्या तळून घेणार आहे. बघा कलर बदलला लगेच, कारण गरम असतं ना मग त्याचा कलर बदलत चालतो. तर शंकरपाळे करताना याच पद्धतीने करायचे, नंतर कलर बदलतो. खूप डार्क जर केलं तर अजून डार्क कलर येतो. तर मी बदामी कलरवरच काढते आहे.
तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि सख्या सासू सुनांचं तुम्हाला कुठल्या रेसिपी, कुठलं काय म्हणजे आमचं रेग्युलर काय आवडेल तुम्हाला बघायला, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि कसं आहे, ही दिवाळी थोडी आमची बोरच गेली. लहान्या बहिणीलाही बरं नव्हतं. आमचंही म्हणजे इकडं सुनबाईचे पप्पा एक्सपायर झालेले. आत्ता दुसरा महिना आहे तिचा, त्यांचा. रविवारी 2 तारखेला दुसरा महिना आहे. त्यामुळं थोडी नाराज आहे या वर्षीची आमची दिवाळी. पण चला, वर्षाचा सण असतो, लक्ष्मीपूजन झालं पाहिजे. वर्षाची आपली काय असेल लक्ष्मी ती पूजायची असते. चला, एवढा खुसखुशीत करंजा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.